काय चाललंय?
चाललंय इथं अंड्याची भाजी. तर म्हणलं आता तर हाय, नमस्कार. तर चला बघा आपली रेसिपी कशी काय चालली आहे. तर काही तर अंडी तळून घेते मी. तुम्ही असं करता का म्हणलं जरा नवीन पद्धत आहे, थोडंसं करावं काहीतरी आपला. तर असे अंडी लाल भडक तळून घेते तेव्हा बारीक गॅसवर. दिसते का बघा. तर ही परत मी काढून घेणार आहे आता यांनी. तर याला चिरून मी कापून कापून तळले ते बरं काही असे. तर हे दादाला आपल्या ठेवलंय. ये. का मग काय खाईल?
मला दुसरं बिर्याणी बनव.
हं? करून घेतली बघा. यात ओलं खोबरं, कांदा, लसूण, टमाटर, थोडासा कढीपत्ता पाहिजे इकडं, कारण का कोथिंबीर नाही आपल्यात. अरे तळून घेते कढीपत्ता थोडा.
सोनमावच्या घरनं आणलंय.
तरी सोनमावच्या घरनं आणलेला आहे बघा कढीपत्ता. पिशवीतच होता. तर कढीपत्ता आणायला काय ते कोथिंबीर आणायला कोणच तिथं नव्हतं. तर चांगलं धुवून घेते, पाणी घे थोडं. उघडायचं लय भीती वाटते.
<laughs> एकटेलतच का मागे?
बया.
कढीपत्ता टाकला.
हो. लय. आमच्या सगळी उलटी भाषा आहे बघा.
लय घाण येते ग. मम्मी.
येऊ येऊ दे.
तर आपलं अयो मिरच्या बाहेरच असतील आहे ना,
होय अगं.
सगळ्या कडक मिरच्या झालेल्या बघा, ध्यानातच नाही की दिवस मावळ्या. म्हणलं परत आणा येईल, तिथं देठ काढत बसली मी. आता म्हणलं दिवाळीचा बाजार भरताना आपलं सामान भरावं. आता तिकटाचं लक्षात आले, माझ्या लक्षात आले. आता पाऊस बिऊस आला तर भिजताना, एक तर आम्ही तिकडे गेल्यावर भिजले ते, तर माझं
का भिजले त्या घरात ठेवते की आपण.
पण घरात ठेवलं तर पण सगळं पाणी आलं की त्याच्या खाली दरवाजात ना,
हम्म.
कशाला पाऊस असल्यावर. तर मी आता कोथिंबीर लावली बघा, त्या दिवशी दसऱ्याच्या पूजेचे धन ते आणलं होतं का नाही, त्या दिवशी लावली
हम्म.
कोथिंबीर लावली आहे, पण बघू आता कधी येते, तर त्याला 20 दिवस लागते तर उगवायला.
शिरा केला.
ते आता टमाटर ते टाकले त्याच्यामुळं असं दिसतंय.
मम्मी, मला पाचचा पाडा.
रोज कुठली तर नवीन रेसिपी करायची बघा, खाऊन पिऊन दणदणीत. काय हाय माणसाच्या जीवनात, खाल्लं पिल्लं तरी आपलं चार गोष्टी बोललं तर झालं. तर आमच्या झोपी बघा कोणाच्याच घराबाराच्याच नाही, ते नवीन कुठं कुठं बी जाऊ द्या, नवीन घरात झोपच लागत नाही. त्यांना तर आज 3 दिवस झालं झोपच नाही. तर त्यांचं मरणाचं डोळण ते सुजले ते लाल भडक झाले ते बघा. आणि ती नसल्यावर तर मला करमतच नाही, आणि ती नसल्यावर मला बी झोप लागली नाही, कारण का ते आधी ड्रायव्हर होतं, जात होतं असंच लाईनच्या गाडीवर, पण मी त्यांना बंद केलं जाणं. म्हणलं आपलं लेकरा बाळात काय अर्धी आपल्याला एकची आशा नाही करायची, म्हणलं अर्धीची आशा बाद, अर्धी खातोय का नाही सुखाने सुखादारी खायचं. तर मी त्या गोष्टीवरनं त्यांना मी बंद केलं, पण ते परत 2 दिवस गेलं अजून, भावाची माया आली त्यांना गेलं. तर जाऊ द्या आता, भावाला भाव सुख असतंय कधीतरी, बहिणीला भाव. तर मला कमेंटमध्ये असं म्हणते ते की राधाताईनं भावाची माफी मागायला पाहिजे, पण त्यांचं झालेलं आहे माफी, ते भावाने मागितलेले आहे, पाक त्यांचं रडणं पडणं सगळं झालं.
मम्मी, मम्मी नाही जेवला. नाही जेवला.
एवढंच की त्यांनी व्हिडिओ काढला नाही. तुम्हाला मी सांगितलंय का नाही, एक रक्त असतंय असं चिखलाला पाणी सुटलेलं नसतंय ना, काय नसतंय. तर जाऊ दे आपल्या बघा इथं लाल भडक भाजून घेतले बघा याला. आता कसं पाणी सुटायला लागले, तेल सुटायला लागले याला.
तर आपल्याला लय आज काय करायचं नाही, थोडंसंच करायचंय. मसाल्याची पुडी घ्या.
कुठे गेलं? काय करतोय देवा?
तर आमच्या गॅसला येड येतंय. फर्स्ट टाईम केला का लगेचच हेच होतंय. आणि हे बी घरी नव्हतं आणि काय नव्हतं, आणि मग आम्ही लेकरं ते जेवलोच नाही कोणच. मग परत हे आल्यावर 4 वाजता स्वयंपाक केला, 3 वाजता. मग हे पुण्यावरनं आलं 3 वाजता. भाऊजी काय सकाळीच गेलतो 10 वाजताच मला सोडून. तर मी थोडंसं तेल होते त्यात, कारण का त्याला सुटायला लागले, पण ते आपल्याला तळायचं राहिलंच ते. पळी कुठं गेली का ते?
काय माहिती, त्या तुपात होती बघ.
तर एवढं तेल ओतून घेतले मी. जरा खडा मसाला आणि ती भाजायचा आहे थोडासा. आधीच भाजायचा होता पण मी बघितलंच नाही. करपाय लागली इकडनं, कारण का गॅस बरोबर चालतोय, पण त्याचं नवीन भांडं आणलेलं ते कुजलं. लय वर्ष झालं गॅस घेतलेला आपण, 10-12 वर्ष झालं गॅस घेतलेला. तर यात तेजपत्ता
पप्पा एवढं चांगलं, पप्पा एवढं चांगलं चांगलं अक्षर कोणी काढलं?
ते टाकून घेते.
तमानपत्र.
काय माहिती होतं का नसतं आपलं येत नाही तसं.
मिर काढायच्यातलं.
मी एवढं काय टाकणार नाही काय. तर घेतलं बघा हे तळून ते. हळद घेते थोडी. टाकते बघा. थोडीशी हळद, एव्हरेस्ट.
मी आता अंडे टाकून घेते.
हिरवं मग पाणी बघा, पाणी येऊन बघा. मग बाबा.
आणि थोडंसं तिखट.
मी झोपायला लागलो.
पाणी घ्या. तर असं एक केलंय बघा, आता त्यात थोडंसं मीठ टाकते.
मम्मी, मला हे लिहून देते.
हम्म. हम्म.
हा?
हो. तर आपण याला तरी आल्यावर बघू. तर अशा प्रकारे आपली भाजी झालेली आहे अंड्याची. तर आमचं एवढंच कालवण असतंय बघा, आपलं चार कुटुंबाचं. संध्याकाळचं काय जेवण नसतंय लय. तर चला आता बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.